राष्ट्रीय परिसंवादात मेंढीपालन क्षेत्रातील दुर्लक्ष आणि चराई कुरणांचा ऱ्हास अधोरेखित. मेंढपाळांची संख्या वाढल्याशिवाय उत्पादनवाढ अशक्य: संजय वाघमोडे. ग्रामीण रोजगार, पोषण सुरक्षा आणि विकसित भारतासाठी मेंढीपालन महत्त्वाचं.
भविष्यात देशात मटण, लोकर आणि दुधाचे उत्पादन वाढवायचे असेल तर केवळ आधुनिक तंत्रज्ञान पुरेसे ठरणार नसून मेंढपाळांची संख्या वाढवणे आणि मेंढपालन व्यवसायाला सामाजिक व शासकीय पाठबळ देणे अत्यावश्यक आहे, असे ठाम प्रतिपादन यशवंत क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तसेच मेंढपाळ विकास चराई कुरण समिती महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल नियुक्त सदस्य संजय वाघमोडे यांनी केले. ते राजस्थानमधील अविकानगर येथे केंद्रीय मेंढी व लोकर संशोधन संस्थेत भारत सरकारच्या पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय विभागाच्या वतीने आयोजित सशक्त मेंढीपालन तंत्रज्ञानाद्वारे विकसित भारतासाठी लोकर, मांस व दूध उत्पादन या विषयावरील राष्ट्रीय परिसंवादात बोलत होते. वाघमोडे म्हणाले की आज मेंढीपालन हा व्यवसाय सामाजिक आणि धोरणात्मक दुर्लक्षाचा बळी ठरत आहे. चराई कुरणे कमी होत असून मेंढपाळ कुटुंबे स्थलांतराच्या उंबरठ्यावर आहेत. मेंढपाळच नसेल तर मेंढ्या कुठून येणार आणि मेंढ्या नसतील तर मांस, लोकर व दूध उत्पादन कसे वाढणार, असा थेट सवाल त्यांनी उपस्थित केला. ग्रामीण भागातील पारंपरिक मेंढपाळ समाज उपेक्षित राहिला असून चराईसाठी जमीन उपलब्ध नसणे, वनहक्क व कुरण धोरणातील अडथळे, बाजारपेठेतील दलालांची साखळी तसेच पशुवैद्यकीय आणि विमा सुविधांचा अभाव यामुळे हा व्यवसाय संकटात सापडल्याचे त्यांनी सांगितले. परिणामी तरुण पिढी मेंढीपालनापासून दूर जात असून ग्रामीण बेरोजगारी, कुपोषण आणि स्थलांतर वाढत असल्याचा इशाराही त्यांनी दिला. या राष्ट्रीय परिसंवादास भारत सरकारच्या पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय विभागाचे सचिव नरेश पाल गंगवार, पशुसंवर्धन आयुक्त डॉक्टर प्रवीण मलिक, संयुक्त सचिव डॉक्टर मुथुकुमार स्वामी बी, हिमाचल प्रदेश पशुसंवर्धक विभागाचे सचिव रितेश चौहान, ICARचे सहाय्यक महासंचालक डॉक्टर GK गौर, यशवंत क्रांती संघटनेच्या महिला प्रदेशाध्यक्षा स्वाती चितळकर आणि संजीवनी वाघमोडे यांची उपस्थिती होती. तज्ज्ञांनी या परिसंवादात मेंढीपालनातून ग्रामीण रोजगार निर्मिती, प्रथिनयुक्त अन्नपुरवठा, स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना तसेच निर्यातक्षम लोकर व मांस उत्पादन शक्य असल्याचे स्पष्ट केले. मात्र यासाठी चराई कुरणांचे संरक्षण, मेंढपाळासाठी स्वतंत्र धोरण, तांत्रिक प्रशिक्षण आणि थेट बाजारपेठ उपलब्ध करून देणे गरजेचे असल्याचे मत व्यक्त करण्यात आले. परिसंवादाच्या शेवटी संजय वाघमोडे यांनी मेंढपाळ समाजाला विकासाच्या केंद्रस्थानी ठेवल्यासच खऱ्या अर्थाने विकसित भारताची संकल्पना साकार होईल, असे आवाहन केले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.